आपल्याबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अ, राहुलजी जाधव अध्यक्ष साहेब आहेत. अ, सर, काल विधानसभा मतमोजणी झाली तेवीस नोव्हेंबर रोजी. या मतमोजणी दरम्यान अ, दापोलीचे विद्यमान आमदार खेड दापोलीचे योगेशदादा कदम प्रचंड मतानी मताने विजय झालेत, काय सांगाल?
योगेशदादा बोलू काय? नाही, योगेशदादा प्रचंड मताने विजय, त्यांचं काम तसं आहे. बऱ्याचशा या तालुक्यामध्ये त्यांनी काम केलं आहे, बराच खूप मोठा निधी आणला आणि दोन अडीच वर्षामध्ये त्यांनी चांगलं काम केलं आहे. सगळ्या धवाड्यांवर पण काम वस सगळ्या वस्त्यातून काम केलं आहे. त्याच्यामुळे योगेशदादाकडे सगळे मतदार वळले.
विकासाची कामं आजकाल दापोलीमध्ये बऱ्याच ठिकाणी योगेशदादाच करत आलेत, इतर राजकीय पक्ष याकडे लक्ष का नाही घालत?
नाही, इतर राजकीय पक्षाकडे कारण आम्हाला महायुती असल्यामुळे आठवले साहेबांचा, केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेबांचा आदेश होता आणि तो आदेशाप्रमाणे दापोली मंडणगड खेड या विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही रिपब्लिकन पक्षाने चांगल्या पद्धतीचं काम केलं.
अ, योगेशदादा यावेळी जिंकून आले प्रचंड मताने. अ, यावेळी आर पी आय पक्षसुद्धा योगेशदादांच्या बरोबर होता, काय सांगाल?
योगेशदादांबरोबर होता, कारण महायुती असल्यामुळे योगेशदादांबरोबर आम्हाला राहणं आमचं काम होतं आणि पक्ष नेतृत्व आणि जिल्हा अध्यक्ष प्रीतमजी रुके या जिल्ह्याचाही आदेश होता आणि त्याप्रमाणे आम्हाला ते काम करावं लागलं.
अ, काही ठिकाणी आपण पाहिलं तर अ, ह्या विधानसभा निवडणुकीत योगेशदादांना विरोध होत होता, तर अ, काही राजकीय पक्ष असे सा- सांगत ते की ह्यावेळी अ, एकशे एक टक्का य- संजयराव कदमच येणार, पण तसे झाले नाही, काय सांगाल?
तर आता त्यांचं काम त्यांनी काय केलं ते त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं किंवा त्यांचे कार्यकर्त्यांनी आणि विकास कामं काय केली त्या मुद्द्यावरती लोकं वळली. तर त्यांनी विकास कामं केली असती तर लोकांनी मतदान केलं असतं.
अ, प्रसारमाध्यमातून अ, तुम्ही योगेशदादांना अ, काय संदेश देऊ शकता?
प्रसारमाध्यमातून तर योगेशदादा निवडून आल्यानंतर ते आम्ही त्यांना आणखी काय प्रस्ताव देणार? निवडून आल्यानंतर कामं करून घेणारच आम्ही त्यांच्याकडनं.
अ, तुम्हाला कोण वाटतं की आता दर पाच वर्षांनी निवडणुका होतात, योगेशदादाच अ, पुढे देखील अ, दापोलीचे विद्यमान आमदार असतील?
नाही, आता ते तसं सांगता येणार नाही, कारण त्यांच्या कामावरती अवलंबून आहे. कारण आता सत्ता सगळी त्यांची झालेली आहे. त्याच्यामुळं योगेशदादांनी आणखी जोमाने कामं केली तर जनता कशाला बरेल, जनता त्यांच्याबरोबरच राहील, मतं तर त्यांच्याबरोबर, कामं केली तर त्यांच्याबरोबर राहणार.